अनपेक्षित निकाल आहे महाराष्ट्रात सगळेच ते फक्त काय आम्हीच बोलतो ज्या सभा झाल्या आमच्या त्याला लाखो लाखोंची गर्दी होती लोकसभेच्या तीन महिन्याच्या अगोदर झालेल्या निवडणुकांमध्ये जिथे आम्हाला स्पष्टपणाने विविध मतदारसंघांमध्ये तीस तीस चाळीस चाळीस हजार आघाडी होती त्या मतदारसंघात आम्ही ऐंशी हजारांनी मागे जातो म्हणजे याचा अर्थ एक लाख वीस हजार मतं उलटी पडली काय प्रतिक्रिया याची प्रतिक्रिया शरद पवार प्रतिक्रिया देत नसतात ना निकाल ते फक्त काय आम्हीच बोलतो असं नाही महाराष्ट्रातली जमिनीवरची परिस्थिती आणि लागलेले निकाल याच्यामध्ये शंभर टक्के अंतर आहे असं महाराष्ट्रातली जनताच बोलते अच्छा लोकसंशय लोकांचा संशय आहे ना आम्ही तर अजून वर काहीच बोललेलो नाही आम्ही कशावरही काही बोललेलो नाही कशावरच काही बोललेलो ज्या जा सभा झाल्या आमच्या त्याला लाखो लाखोंची गर्दी होती लोकसभेच्या तीन महिन्याच्या अगोदर झालेल्या निवडणुकांमध्ये जिथे आम्हाला स्पष्टपणाने विविध मतदारसंघांमध्ये तीस तीस चाळीस चाळीस हजार आघाडी होती त्या मतदारसंघात आम्ही ऐंशी हजारांनी मागे जातो म्हणजे याचा अर्थ एक लाख वीस हजार मत उलटी हे सहसा शक्य नसतात नाही नाही मोदी लाटेत मी आतापर्यंत महाराष्ट्राचा इतिहास वाचून दाखवतो असं कधी संयुक्त महाराष्ट्राची निवडणूक झाली चळवीची निवडणूक झाली तेव्हा कधी असं घडलं नाही एकाहत्तर सत्याहत्तर साली कधी घडलं नाही ऐंशी साली जेव्हा परत इंदिरा गांधी आल्या तेव्हा कधी घडलं नाही एकोणव्वद साली घडलं नाही असा निकाल महाराष्ट्रात आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कधी लागले असं नाही अनेक वेळा विरोधी पक्ष ताकदीने लढले सत्ताधारी ताकदीने लढले पण विरोधी पक्षाला उमेदवार निवडून आले असं म्हणजे नगण्य जवळजवळ नगण्य हे आश्चर्याची बाब आहे धक्कादायक आहे आता त्याची कारण काय आहेत हे आता सांगणं चुकीच होईल आता पैशांचा पाऊस म्हणजे काय प्रत्येक उमेदवाराला जर तुम्ही साठ साठ हजार लाख कोटी ऐंशी ऐंशी कोटी रुपये देणार असाल तर काय समोरचे उमेदवार करणार काय स्थानिक स्वराज्याची निवडणुका विरोधी पक्ष नेता नाही असं आहे की मी तुम्हाला सांगितलं ना की एकोणीसशे साठ साली संयुक्त महाराष्ट्र स्थापन झाला त्याच्यानंतर आजपर्यंतच्या निवडणुकांमध्ये सत्ताधाऱ्यांनी अशी काही निवडणूक जिंकलेली नाही की विरोधी पक्ष फार धुळीस मिळालेले आहेत एक काँग्रेस तेव्हा सत्ताधारी होते विरोधी पक्ष अनेक होते पण काँग्रेसनी कधी असं काही निवडणुका जिंकल्या नाहीत की सत्ताधारी नगण्य होते अजून ते ते संपूर्ण महाराष्ट्राच्या कार्यकर्त्यांकडून ऐकून घेत आहेत त्यांचं काय म्हणणं आहे आणि शरद पवार कधीच आपलं मत व्यक्त करत नाही ते लोकांचं ऐकून घेऊन मग मत तयार करतात